अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला कुलदेवीचे 11 अलंकार आणि khandoba चे अलंकार कोणते आहेत त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती सांगणार आहे. चॅनलवर नवीन आला असाल तर आम्ही भक्तगण ह्या या यूट्यूब चॅनलवर जरूर सबस्क्राईब करा. चला तर मग सुरू करूया आजचा हा व्हिडिओ. आपण आपली कुलदेवता आणि कुलदैवत कोणते आहे हे सर्वप्रथम चेक करून घेतलं पाहिजे. त्याच्यानंतर एक गोष्ट करायची आहे, आपल्याला आपलं नाव, आडनाव, आपल्या रिलेटिव्हमध्ये कोणतं कुलदैवत आहे, आपण कोणाची सेवा करतोय, आपण आईची सेवा सोडून मावशीची सेवा तर करत नाही ना, हे चेक करून घ्या. आणि आपली कुलदैवत एकदा फिक्स झाली मग ते कुलदेवतेचा मानसन्मान कधी करायचा, कसा करायचा त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. कुलदेवतेचा मानसन्मान आपण लग्न, आपल्या घरामध्ये लग्नाच्या समस्या असेल, वादविवाद समस्या असेल, भांडण होत असेल, आपली कोणतीही कामं होत नसतील, मुलांची लग्न, जॉब, कोणतेही कामं होत नसेल तर कुलदेवतेला एकदा अवश्य जायचं. वर्षातून एकदा तरी आपल्या कुलदेवतेला जाऊन यावं. वर्षातून एकदा तरी कुलदेवतेला 11 अलंकार घेऊन जायचे. मुलीची असेल, मुलाची असेल, लग्न ठरल्यावर पत्रिका द्यायला आणि लग्न झाल्यावर पण जायचं देवाच्या दर्शनाला, काही फरक पडत नाही. कुलदेवतेच्या अलंकारामध्ये काय काय घ्यायचं ह्याचा जो व्हिडिओ आहे तो आपण अवश्य शांतपणे पूर्ण बघावा. आणि त्याच पद्धतीने कुलदेवतेला साहित्य आहे ते आपण जिथे राहता त्या एरियामधूनच घ्यायचं. जिथं तुम्ही राहता ना तिथूनच ते साहित्य सगळं तुम्ही घेऊन जायचे. जिथं कुलदेवतेचं स्थान आहे तिथून कधीही घ्यायचं नाही. पुरणाचे नैवेद्य, पुरणाचे दिवा पण घरूनच घेऊन जायचा. तिथं आरती वात करायची ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तिथं आरती वात करायची आणि आता जे 11 अलंकार आहेत ते मी तुम्हाला सांगणार आहे. त्यामध्ये हिरवी साडी, हिरवा खण, मणिमंगळसूत्र, जोडवी, हळद कुंकू, गुलाल सेंदूर, खेळणा पाळणा, हार वेणी, होमपुडा, ओटीचं साहित्य, 5 फळं आणि पुरणाचा नैवेद्य, 5 पंचखाद्य हे तिथं सगळं अलंकार देवीला घेऊन जायचे आहेत. त्यानंतर khandoba चा मानसन्मान कसं करायचा तेही मी तुम्हाला सांगणार आहे. तर khandoba ला पिवळं कापड घेऊन जायचं, टॉवेल, टोपी, उपरणं आणि 5 फळं हा khandoba चा मानसन्मान आहे. अशा प्रकारे khandoba चा मानसन्मान करायचा आहे. हे सगळं सामान घेऊन जाताना देवीचा टाक घेऊन जायचा. देवीचा टाक नेताना कसा घेऊन जायचा तर एका डिश, वाटी किंवा एक डबा घ्यायचा, त्यामध्ये थोडेसे तांदूळ ठेवायचे आणि त्यात तो टाक ठेवायचा आणि मगच तो देवीचा टाक घेऊन जायचा. असं कसाही कशात कापडात किंवा पिशवीत वगैरे न्यायचा नाही. एक छोटासा डबा घ्यायचा, त्यात तांदूळ ठेवायचे आणि त्यातच तो देवीचा टाक ठेवून घेऊन जायचं.
आणि ते झाल्यानंतर देवीला तिथं पोचल्यानंतर देवीला विनंती करायची की मी तुझा मानसन्मान करण्यासाठी, भेट करण्यासाठी आम्ही तुला घेऊन जात आहोत. तिथंच ठेवून जायचं आणि तिथं हे सगळं साहित्य समोर ठेवायचं. देवीचा टाक घ्यायचा, तिचा मान सन्मान करायचा, हे सगळं साहित्य तिथं देऊन टाकायचं आणि आपल्या देवीचा टाक माघारी घेऊन यायचा. ते सगळं झाल्यानंतर तो देवीचा टाक आहे तो घरी येताना घेऊन यायचा. बाहेर आल्यानंतर 21 फुलवातीची आरती करायची. 21 फुलवाती घ्यायच्या आणि त्याची देवीची आरती करायची. आरतीनंतर दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा. पाठ वाचल्यावर आपण आपल्या घरी येऊ शकता आणि आल्यानंतर एक सवासन किंवा कुमारिकांना जेवू घालायचं. त्यामुळे आपला सगळा मानसन्मान पूर्ण होतो. जो तुम्ही जे सगळं देवीचं केलं आहे हे सवासन किंवा कुमारिकांना जेवण घातल्यानंतर तुम्ही जो सगळी सेवा केली आहे ती पूर्ण होते. आणि घरी देवीचं श्रीसूक्त पुरुषसूक्त वाचून अभिषेक करायचा. नंतर देवीला नैवेद्य दाखवायचा. हे सगळं केल्यानंतर देवीचा मानसन्मान पूर्ण होत असतो. असा मानसन्मान वर्षातून एकदा अवश्य करावा. ह्यामुळे घरात सुख शांती भरभराट अवश्य नांदते आणि देवी माता प्रसन्न होते. ही सेवा नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि माझ्याकडून व्हिडिओ बनवताना कोणतेही चुकीचे शब्द माझ्याकडून गेले असतील त्याबद्दल मला माफ करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त. स्वामी समर्थ महाराजांची आणि दत्त महाराजांची कृपा तुमच्यावर अखंड राहू. तुमच्या घरातील सगळ्या व्यक्ती निरोगी राहू.